नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आपण आहे ना प्रत्येक जणी म्हणजे गृहिणी ज्या आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटत असतं की मुलांना हे बनवावं ते बनवावं. पण काल आहे ना माझ्या मुलांनी मला समजावून सांगितलं, अरे मम्मा तू आम्हाला के एफ सीचं चिकन नाही बनवून दिलं. मी जेव्हा त्यांच्या हातात बघितलं ना तर तेव्हा ते मोबाईलवरती होते. म्हटलं नाही, आता मुलांना के एफ सी सारखं चिकन आपण घरी बनवून देणं खूप गरजेचं आहे. तर मी मुलांना जर बनवत होती तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. तर चला आपण बघूया मी काय काय साहित्य घेते आणि कसं बनवते. तर बघा, साहित्य घेतले इकडे, चवीनुसार मीठ घेतलंय. इकडे आहे ना काळी मिरी मी घरीच कुटलेली आहे आणि ही घरचीच काळी मिरीची पूड आहे. त्याच्यानंतर बघा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलाय. इकडे अद्रक लसूण आणि मिरची टेचून घेतलेली आहे. जरी आपण के एफ सीचं चिकन बनवत असलो तरी मी हे मिक्सरमधून बारीक केलेलं नाहीये, अगदी टेचून घेतलेले आहे. आणि इकडे घेतले मी चिकन. चिकन बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर अगोदर आपण आहे ना चिकन कापून घेऊया. तर बघा चिकन आपल्याला छान असं लांब लांब याच्यामध्ये कापून घ्यायचंय. सुरीला ना थोडासा आपल्याला जोर द्यायचंय. तर बघा चिकन असं आपलं छान कापून घेतलंय, म्हणजे स्ट्रीप काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला आहे ना क्रॉसमध्ये कापून घ्यायचंय बघा. तर बघा असे सगळे मी पीस कापून घेते अगोदर. तर बघा अगोदर चवीनुसार मीठ टाकतेय. आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला टाकते, काळी मिरी टाकतेय बघा. त्याच्यानंतर अद्रक लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली आहे म्हणजे टेचा केलाय तो टाकते. आणि आता आपल्याला हे छान असं हाताने मिक्स करून त्याला लावून ठेवायचे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला ते मॅरिनेट करून ठेवून द्यायचे. एक तास जर तुम्ही ठेवलं तर ते आणखीन छान होईल, पण जर वेळ नसेल तर कमीत कमी दहा मिनिटं तरी ठेवून द्या.
याच्यामध्ये आहे ना थोडा लिंबाचा रस पिळून घालतीये, जास्त नाही टाकले, लिंबाच्या बियाणे हे झाल्या होत्या त्या काढून टाकते. बघा, प्रत्येकाच्या घरी अद्रकची सुकवलेली पेस्ट म्हणजे आल्याची सुकवलेली पेस्ट म्हणजे सुंठ सुकून नसते किंवा लसणाची पेस्ट नसते, तर आपलं अद्रक लसूण आणि मिरची जर टेचली तर के एफ सीचं चिकनला ते खूप सुंदर लागतं. तर बघा, आता हे असं छान लावून झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. बघा, मी इकडे आहे ना तीन अंडी घेतले. त्याच्यानंतर याच्यात थोडीशी मी काळी मिरी पावडर टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकते. तर बघा, हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, जास्त मिक्स नाही करायचं. बघा, आपलं हे छान मिक्स झाले. त्याच्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते आणि एक चमचा बघा मैदा टाकते आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा, आता हे छान असं आपलं फेटून झालेलं आहे. आता जे ड्राय को कोटिंग आहे ना ते आपण तयार करायला घेऊया. बघा, मी मैदा घेतलाय, त्याच्यामध्ये टाकते काळी मिरी, चवीनुसार मीठ टाकते, पण कमी टाकते. शलाका ऑल इन वन घरगुती मसाला टाकते. त्याच्यानंतर बघा एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते आणि थोडासा क्रिस्पी होण्यासाठी आहे ना थोडीशी बेकिंग पावडर टाकते. बघा, ह्यात आपण छान मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर बघा, जी अद्रक लसूण आणि मिरचीचा ठेचा केला होता तो टाकून घेते. आपल्याला हाही याच्यामध्ये असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा कॉर्नफ्लेक्स आहेत माझ्याकडे, ते असे छान हातावर चुरून घेते. तर बघा, हे आपलं असं छान मिक्स झालेलं आहे. थोडंसं आहे ना पाणी टाकते म्हणजे आपलं हे छान असं याला मिक्स होईल. मिक्स झाल्यानंतर आहे ना ते चिकनला आपल्या छान असं चिकटून राहील म्हणून थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर बघा दहा ते पंधरा मिनटं मी बोलली होती, तर अर्धा तास मी हे चिकन ठेवलेलं आहे. चिकन बघा आपलं छान मॅरिनेट झालंय. आता आपल्याकडे आहे ना अंड्याचं मिश्रण सुद्धा तयार आहे आणि हे ड्राय मिश्रण सुद्धा तयार आहे. तर बघा चिकनचा एक एक पीस घेऊन आहे ना तो असा अगोदर मी ड्राय कोटिंग जे केले त्याच्यामध्ये असं छान मिक्स करून घेते. नंतर आपल्याला हे अंड्याचं जे ओलं कोटिंग केलंय त्याच्यामध्ये असं छान डुबवून घ्यायचंय. परत ड्राय कोटिंगमध्ये टाकून असं छान याला लावून घ्यायचंय. बघा हे आपलं असं छान लावून झालेलं आहे. तर बघा हे असं छान मी चिकन त्याच्यामध्ये मिक्स करून घेतेय. तर बघा जो एक्स्ट्रा मसाला आहे तो असा खाली पडून जाणार आहे, म्हणजे आपलं तेल सुद्धा खराब होणार नाही. तर बघा असं छान जाळीत काढून घेतलंय. तर बघा मी इकडे तेल तापत ठेवलं होतं, तेल छान तापलंय. आता असा एक एक पीस तळून घेते. तर बघा हे असं छान क्रिस्पी झालेलं आहे. तर बघा हे असं तयार झालंय. दुसरी बॅच टाकूया आपण.
तर बघा आपलं चिकन असं मस्त क्रिस्पी तयार होते. असे सगळे करून घेते. मित्रांनो, के एफ सी टाईप केलेलं मुलांसाठी चिकन बघा किती परफेक्ट तयार झालेलं आहे आणि क्रिस्पी पण किती आहे. तर आता बघूया मुलं काय म्हणतायत. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा लेक आता टेस्ट करून सांगणार आहे कसं झालंय ते.
शेजवान चटणी घेते. मस्त झाले, कुरकुरीत, तिखट. के एफ सी पेक्षा पण मस्त झाले, एकदम क्रिस्पी. तुम्ही पण नक्की ट्राय करा.